उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मुंबईची महापालिका काढून घेणं आणि ती काढून घेताना भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे, मग त्यात एकनाथ शिंदेना जास्ती जागा आहे. जसं माहीममध्ये सदा सरवणकरांनी माघार घेतली नाही आणि अमित ठाकरेंचे चिरंजीव पराभूत, अमित ठाकरे चिरंजीव राज ठाकरेंचे चिरंजीव पराभूत झाले. तेच वरळीमध्ये आदित्य ठाकरे निवडून आले कारण तिथे संदीप देशपांडे लढले मनसेचे. ते महापालिकेच्या वेळेला होईल असं मला वाटत नाही. तिथे एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येतील, भाजपला मदत करतील, त्यांना सत्तेतला वाटा मिळेल, पण उद्दिष्ट तिघांचं एक असेल की उद्धव ठाकरेंना पराभूत करायचं. हे स्पष्ट. तसं वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळी कॉम्बिनेशन होतील आणि तिथे मात्र पूर्वी पण अगदी खालच्या पातळीवरच्या निवडणुकांना काँग्रेस शिवसेनेबरोबर गेल्या काही ठिकाणी पूर्वीच्या एकत्र असलेल्या, किंवा पुण्यामध्ये सुरेश कलमाडी काँग्रेसचे त्यांना पराभूत करायला भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आले होते. अखंड राष्ट्रवादी होती तेव्हा शरद पवारांची सुद्धा, म्हणजे तेव्हा शरद पवारांना भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं चाललं होतं खालच्या निवडणुकीला महापालिकेच्या, त्याला पुणे विकास आघाडी कलमाडींनी केली होती. आणि पुण्याची जी पुणे पॅटर्न राबवला होता तो भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा एकत्र होता. म्हणजे शरद पवार हे भाजप बरोबर महापालिकेच्या सत्तेत होते पुण्यातल्या कलमाडींच्या विरोधात. त्यामुळे काय असतं, प्रेक्षकांची आपल्या पब्लिक मेमरी शॉर्ट म्हणतो तसं आहे. तर हे पुण्या मुंबईची उदाहरणं मी दिली. असं नागपूरमध्ये वेगळं गणित आहे, औरंगाबादमध्ये वेगळं, म्हणजे संभाजीनगरमध्ये वेगळं गणित असेल, त्याच्यानंतर कोकणात रत्नागिरीत वेगळं गणित असेल, हे आपल्याला माहित नाही. कारण तिथे उदय सामंत किंवा त्यांचे बंधू आणि त्यांना भास्कर जाधव यांचं उद्दिष्ट असेल पराभूत करणं, तर त्यांची लढाई असेल, मग तिथे आहे राष्ट्रवादी, पण मुंबईत राष्ट्रवादी अजिबात नाही. असं ठिकठिकाणी काही लोक आहेत काही नाहीत, ती परम्युटेशन लक्षात घेऊन स्थानिक आघाड्या होतील. त्यामुळे महाविकास आघाडी किंवा महायुती राज्यभर एकत्र लढेल असं नाही. त्यावेळेला ते घोषणा करतील दोन्ही आघाड्यांचे आणि युतीचे नेते की स्थानिक नेतृत्वावर आम्ही हे सोपवलेलं आहे, त्यांनी तिथला निर्णय घ्यायचा आहे आणि तो डिसेंट्रलाइज पद्धतीने होऊन वेगवेगळे कॉम्बिनेशन आपल्याला दिसतील.